कोकणपट्टीतील एक निसर्गरम्य असे पवित्र तीर्थस्थान. एका बाजूला हिरव्यागार गर्द वनश्रीने नटलेला डोंगर, तर दुसऱ्या बाजूला नयनरम्य स्वच्छ व निळा समुद्र व रुपेरी वाळूने आकर्षित करणारा अमर्याद समुद्रकिनारा. तसेच नारळी पोफळीच्या बागांच्या साक्षीने आणि डोंगरदऱ्यांच्या कुशीत विसावलेले हे तीर्थस्थान आहे. कर्नाटकातील गोकर्ण ते ठाणे जिल्ह्यातील निर्मल हे पाचशे मैलाचे दक्षिणोत्तर अंतर व अठ्ठेचाळीस मैल रुंद एवढा प्रचंड परिसर हा श्री क्षेत्र हरिहरेश्वराचा परिसर मानण्यात येतो. श्री हरिहरेश्वर हे शिवस्थान पेशव्यांचे कुलदैवत आहे. येथे असलेले कालभैरव आणि श्री योगेश्वरी यांची देवले देखील महत्त्वाची स्थाने आहेत. हरिहरेश्वराचे देऊळ बरेच जुने आहे. ते शिवकालीन असावे असा अंदाज आहे, परंतु बांधकामाचा निश्चित कालखंड सांगता येत नाही. पहिल्या बाजीरावाने या मंदिराचा जीर्णोद्धार सतराशे तेवीस मध्ये केल्याचे पुरावे आहेत. येथील सर्व देवळांना खास कोकणी पद्धतीची उतरती छपरे आहेत. हरिहरेश्वर क्षेत्रातील सर्वात महत्त्वाचे देऊळ कालभैरवाचे आहे. याची एक आख्यायिका अशी आहे की बलिराजाकडून तीन पावले भूमी घेताना वामनाने ठेवलेले दुसरे पाऊल हरिहरेश्वरापासून सुरू झाले आहे.
परंतु विशेषतः काय?
बघण्यासारखं इथं काय आणखी
बघण्याचा विशेष आहे म्हणजे जी सागराची जी लाट आहे, त्यांनी जी हे के कोरीव काम केलेलं आहे, तो एक पाठीमागे बघण्यासारखं आहे.
ओके, माग म्हणजे लाटांच्या ठोकऱ्यामुळे जो कोरीव काम झालेला आहे.
मागे ठोकरा हा जसं का लेण्या लेण्या कोरण्या असं कोरलेलं आहे.
या मार्गावरील शे दीडशे पायऱ्या खाली उतरून त्या डोंगराची प्रदक्षिणा केली जाते. या संपूर्ण प्रदक्षिणेचे अंतर एक कोस असल्याने तिला कोसाची प्रदक्षिणा असे म्हणतात. या मार्गातून दिसणारा समुद्र आणि तिथले सृष्टी सौंदर्य डोळ्याचे पारणे फेडणारे आहे. या क्षेत्राला नयनरम्य समुद्र किनारा लाभला आहे. येथे फेसाळणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि त्या लाटांचा नाद आपल्या कानात घुमू लागतो. त्या लाटांची लय आपल्याला तरंगातून दिसू लागते. या सागराचे संगीत ऐकताना मन शांत होते. आयुष्यातील चिंता काळजांना तात्पुरत्या का होईना पूर्ण विराम मिळतो. नमस्कार मित्र, मी आहे राहुल म्हात्रे आणि पुन्हा एकदा आपल्या आर आर म्हात्रे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी आलो आहे म्हणजे महाराष्ट्रातील एक सुंदर असं ठिकाण, म्हणजे जे पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं ते म्हणजे हरिहरेश्वर. मित्रांनो, मंदिराच्या उजव्या बाजूलाच, म्हणजे मंदिराकडे न जाता तुम्ही उजव्या बाजूला याल ना तर ही बीच आहे इकडे बघा, खूप सुंदर बीच आहे.
काशीद बीच असो किंवा अलिबाग बीच असो त्याच पद्धतीसारखं आहे.
पूर्ण फॅसिलिटी काशी बीच सारखंच आहे इथे. हा,
हा,
बीचमध्ये बीच सारखं पण होऊन जाते, फिरण्यासारखं बरेच काही आहे इथे.
आणि एखादी
बोटिंग पण आहे, बोटिंग पण करू शकता तुम्ही, रायडिंग पण करू शकता.
आणि एक वैशिष्ट्य काय सांगणार या हरिहरेश्वर?
ते एक चांगली गोष्ट म्हणजे तर शंकराचं मंदिर आहे हरिहरेश्वर. तिथे एक उत्तर कार्य म्हणून विधी होते त्याच्या.
संपन्न होते ते. आणि इथे जोडपा काय करते काय माहिती, लव बर्ड्स आहेत, काय करतात काय माहिती. बघा खूप सुंदर नजारा आहे. पर्यटन स्थळ पण बघून जरा आकर्षित झालो म्हणून इकडे व्हिजिट केला. बघा खूप सुंदर आहे. बघितलं तर एकदम निवांत असं शांत ठिकाण आहे. इतर ठिकाणी खूप गजबज असते, पण हा हरिहरेश्वर असा ठिकाण आहे ना, एकदम अतिशय शांत. आणि शांतीत आता आम्ही काय ऑर्डर दिले? कैरी ज्यूस, कैरीचा फ्लेवर असलेला ज्यूस आहे.
पन्ना पन्ना बोलतात ना तो प्रकार.
हा,
तर कशी टेस्ट लागते ती बघू आपण.
काय वाटतंय?
सुंदर.
हा छान नाही भेटत ना?
आपल्याकडे नाही भेटत, मी प्यायलो अगोदर, पण आपल्याकडे शक्यतो नाही भेटत.
नाही भेटत. बघा कैरी फ्लेवर
असा मधुर आहे.
एक नंबर आहे, पैसा वसूल. हरिहरेश्वर अतिशय एक पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला स्थळ आहे. आणि इथे एक महत्वपूर्ण बाब म्हणजे इथे उत्तर कार्य जे असतं, त्यानंतर जो दहावा आपण करतो त्या का दहावा करण्यासाठी हा एक नंबरचा स्पॉट मानला जातो हरिहरेश्वर. तसेच उदर असे खूप सारे ठिकाणे रायगड आणि या कोकण किनारपट्टीवर वसलेले हे ठिकाण आहेत. आणि त्याच्यातलाच हा हरिहरेश्वर आणि हाच हरिहरेश्वरची संपूर्ण माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे.
माझी महिन्यात एखादी फेरी होतेच इकडे आणि अतिशय सुंदर वाटतं इकडे आल्यावरती.
काय सांगशील कसं याचं मानगाव? मानगाव मासला
माणगाववरून मासला, मासल्यावरून श्रीवर्धन, श्रीवर्धनवरून हरिहर.
हरिहरेश्वर किती अंतर आहे? जर तुम्हाला पेन वरून निघायचं असेल तर किती अंतर आहे?
ट्रेनवरून निघायचं असलं तर तुम्हाला एकशे चाळीस किलोमीटर होईल, एकशे साठ किलोमीटर.
एकशे चाळीस किलोमीटर, एकशे साठ किलोमीटर. किती तरी वेळ लागतो तरी यायला पेनवरून? पेन टू
ट्रेनवरून यायला तरी ते यायला पाच तास लागतो.
पाच तास. बघा खूप सुंदर असं पर्यटन स्थळ आहे.
हरिहरेश्वर हे शिवशंकराचं स्थान असल्यामुळे येथे उत्तर कार्यविधी संपन्न केली जाते. इथे केश कर्तनालयाचं प्रति व्यक्ती दोनशे रुपये चार्ज केले जातात. तसेच उत्तर कार्यविधीचे दोन हजार ते अडीच हजार असे शुल्क आकारले जाते.
काय मागच्या वेळी आपण उदरला पण विधी केली होती आणि इथं आत हरिहरेश्वरला गेले, काय फरक काय दोघांमध्ये?
उद्धारला विधी केलेली ती पूर्ण पैसे ते संस्थानाकडे जातात आणि तिथे केस कापण्याचे एका व्यक्तीचे फक्त पहिले शंभर घेतात आणि बाकीचे पन्नास घेतात. इथे दोन हजार रुपये फी घेतलेली आहे विधीची आणि पर पर्सन टू हंड्रेड रुपये चार्ज केलेला आहे केस करण्याचे.
म्हणजे दोनशे रुपये केस कापायचं, कोणीही कापा की सुरुवातीला दोनशे नंतर शंभर,
यस, हां, कोणी कापा दोनशे रुपये. नाही नाही, दोनशे रुपये पर पर्सन, दोनशे रुपये.
दोनशे रुपये मॅन्डेटरी. पर्यटन स्थळ म्हणून हरिहरेश्वर कसा वाटते तुला?
बघा. चांगलं आहे, असं बीच वगैरे आहे इथे एन्जॉयमेंटसाठी वगैरे.
चालू आहे ना?
चालू आहे. हरे हरेश्वर, जय हरिहरेश्वर. हरिहरेश्वर ही बीच आहे ना, हा कातल आहे, पूर्ण डेंजरस आहे. जर लाट आली आणि लाटेच्या सोबत तुम्ही खाली गेलात तर गेलात काय अनुभव लागतं, अनुभवाशिवाय ना. आणि कोरीव काम बघ कसं लाटाई केलेलं आहे, जबरदस्त. म्हणजे लाटाई पूर्णपणे पोखरलेलं आहे बघा.
कोरीव काम जो केलेलं आहे नैसर्गिक आहे,
लाटांच्या लाटांची पावर बघा किती आहे, जबरदस्त कोरीव काम आहे,
नैसर्गिक आहे सर्व.
नॅचरल आहे पूर्ण. आणि तू काय बोलशील बघ ना, किती स्पेस आहे बघ किती. हा स्पेस बद्दल काय बोलशील?
एवढा वारा असतो की डायरेक्ट
भेटतात डायरेक्ट, म्हणजे पाषाणाला पण भेदून जाणार बघा असं. आणि इकडं बघा कसला कोरीव काम केलेलं आहे, डेंजरस. इथं लाटा आहेत ना, खूप डेंजरस. म्हणजे हा पूर्ण लेवल असेल पण लाटाई पोखरून पोखरून आत गुफा तयार केलेली आहे बघा. ऍक्च्युअल मध्ये येण्यासाठी हा मार्ग आहे, म्हणजे या पॉइंटवर येण्यासाठी. आम्ही तिकडून वलसा मारून आलो गोल गोल. मला माहित होता मागच्या वेळी मी आलेलो ना, इथून इथूनच परफेक्ट आलेलो. हा उतरण्यासाठी प्रॉपरली पब्लिक, खूप सारी पब्लिक येते बघा इथे.
मग मंदिरातच या, मी जे खाली गेले त्यांना घेऊन या.
खालीच वीस रुपयाला पिला होता, पण इथं जे अथक परिश्रम करून पाणी वरती घेऊन यायला लागते त्यासाठी तुम्हाला पाच रुपये एक्स्ट्रा पेड करावे लागतील आणि ते करावेच तुम्ही.
मेहनत आहे.
मेहनत आहे आणि मेहनतीचा थोडा त्यांना मोबदला दिलाच पाहिजे. मगाशी वीस रुपयाला पिलेला आणि आता पंचवीस रुपये. काय नाही काका, चालू द्या. तर मित्रांनो बघा, जेवणासाठी एक उत्तम असं हॉटेल रिसॉर्ट इथं आहेत आणि आम्ही आज गुरुगीता हा रिसॉर्ट बुक केलेला आहे. आमची मंडळी आता यायला सुरुवात झालेली आहे सर्व. चला बघूया गुरुगीता. दुसरा कसा वाटला तुला म्हणजे हरिहरेश्वर बीच?
खूप चांगलं वाटतं.
मग काय खाणार तू आज, व्हेज खाणार की नॉनव्हेज? का नॉनव्हेज आवडते ना तुला? भेटते, ऑर्डर दे ना, भेटते नॉनव्हेज सर्व, प्रॉन्स क्रॅब बिब सर्व. ए नॉनव्हेज भेटत नाही बाबा?
हा
नॉनव्हेज भेटते ना?
हा बोल नाही
हो हो बोलले.
नाही भेटत.
मग आता काय, मग मग आता व्हेज कसे खाणार तू? तुला तर नॉनव्हेज लागतंय. खातेस तू? कसं वाटलं हरिहरेश्वर?
मला हे
फक्त दोनशे रुपये तुला गप केली.
हा, काय नाही. मम्मा बोलली तुला जे पाहिजे असेल ते घे, हंड्रेड रुपीज रिटर्न आहे.
फाय हंड्रेड
आता शंभर रुपयात काय येणार?
बरोबर आहे. मग बोललीस ना मग मला शंभर रुपये आजच्या जमान्यात काय येतंय, पाचशे फाय हंड्रेड तरी पाहिजे.
बोलली.
मग
मला नाही माहित, शंभर रुपये वापस पाहिजे, चल ते दोनशे रुपये वापस दे.
मग काय करशील? शंभर वापस देशील काय संपूर्ण खरेदी करशील?
दोनशेच दे.
दोनशे रिटर्न देशील?
हा, ऐंशी रुपये.
शाकाहारी व्हेज थाली. जेवण करून झालेलं आहे आमचं. आणि समीरदा बोलतोय त्याला थोडंफार घ्यायचं आहे इथलं काहीतरी खरेदी, कारण की आता हरिहरेश्वरला एवढे लांब आलोय, जवळजवळ दोनशे किलोमीटर अंतर पार करून आलोय, तर काहीतरी घेऊनच जाऊया या उद्देशाने. बघूया, खूप घेण्यासारखं आहे इकडे बघा, कोकम स्क्वॅच which म्हणजे करवंदांचं पण सरबत आहे इकडे बघा, करवंद सरबत, जांभल, आवळा पाहिजे त्या विचार. काका कसं आहे हे बघा, कैरी पन्ना दीडशे रुपयाला येतो, म्हणजे एकशे साठला आहे काका, दहा रुपये कमी केलेले आहेत. ओव्हरऑल आमची खरेदी झालेली आहे आणि अशा तऱ्हेने आम्ही आता चाललेलो आहोत. ही आमची गाडी आहे आणि आता मार्गस्थ होत आहोत ते म्हणजे गावाच्या दिशेने. बघा खूप सारा पार्किंग लॉट इथं आहे, खूप साऱ्या गाड्या इथं पार्किंगला तुम्ही ठेवू शकता. पन्नास रुपयाची पावती फाडा आणि गाड्या पार्किंगला ठेवा. चला जाऊया.
साईज बघ,
टुरिस्टपेक्षा खूप मोठा स्कॅम इथे आपण पाहू शकता.
हे साईज बघा. आता एवढं एक साईडला एवढं भरलेलं आहे, दाखवला दाखवला एवढा, आणि इकडे बघा काय.
वांजा मार आहे
म्हणजे हे काय या- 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 ह्या प्रकाराला तुम्ही काय म्हणणार समीर साहेब?
हा हा येडा येडा बनवण्याचा धंदा आहे.
म्हणजे काय बोला, येडा बनवला, येडा बनवला. दाखवतात ते, दाखवतात फुल साईज.
फुल साईज आणि दिला हाफ साईज.
लहानपणी एक असं म्हणजे गाडी बघायची जी मजा असायची ना, ती बघा मजा.
हो काय, आता तो बाईकवाला आला. अरे हो, थोडं हे करा काय.